सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये कापूस या पिकाचे बाजारभाव 10,000 पार जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या जिल्ह्यात कापूस या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 95 क्विंटलची. कमीत कमी दर 7,850 रुपये, जास्तीत जास्त दर 8,200 रुपये, तर सर्वसाधारण दर 8,025 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 2,200 क्विंटलची. कमीत कमी दर 7,300 रुपये, जास्तीत जास्त दर 7,400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,350 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 1,900 क्विंटलची. कमीत कमी दर 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर 7,920 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,800 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 355 क्विंटलची. कमीत कमी दर 6,200 रुपये, जास्तीत जास्त दर 7,950 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,100 रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक 750 क्विंटलची. कमीत कमी दर 7,200 रुपये, जास्तीत जास्त दर 7,900 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 1,650 क्विंटलची. कमीत कमी दर 7,870 रुपये, जास्तीत जास्त दर 8,055 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,880 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 5,000 क्विंटलची. कमीत कमी दर 6,700 रुपये, जास्तीत जास्त दर 8,030 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,350 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 1,460 क्विंटलची. कमीत कमी दर 7,550 रुपये, जास्तीत जास्त दर 8,020 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,950 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1,800 रुपये नव्हे तर केवळ 1,250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.